नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनी गुरुवारी पंढरपूरमध्ये येऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री प्रज्ञा मुंडे याही उपस्थित होत्या. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने आमदार पंकजा मुंडे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
दर्शन
मुंडे यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधला.
कोट, तुळजापूर, निलंगा असा विधानसभा मतदारसंघाचा दौरा पक्ष म्हणून लावला होता. साहजिक आहे, या सर्व अत्यंत पवित्र आणि दिव्य ठिकाणी गेल्यावर आपण तिथे जाऊन आपल्या श्रद्धास्थळाच्या चरणी नतमस्तक होतो. विठोबा रखुमाई हे तर महाराष्ट्रासाठी सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी आले. माझ्या आईला पण घेऊन आले आज, त्यामुळे अत्यंत वैयक्तिक असा दौरा आहे. मी सोलापूरकडनं मुंबईला जात असताना पंढरपूरच्या दर्शनाला थांबले, इतका साधा आजचा कार्यक्रम.
अनेक लोक भाजप सोडून जात आहेत, कुठेतरी पक्षाची ताकद कमी झाली असं वाटते.
हे पहा, तुम्ही याला असा विचार करता की एक व्यक्ती गेला किंवा एखादा नेता गेला तर त्या राजकीय परिस्थितीत तो गेला असेल, पण अख्खेच्या अख्खे पक्ष आमच्याबरोबर आलेत हे तुम्ही विसरून जाताय. त्यामुळे आमची शक्ती होण्यात कमी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये पडलाय, त्याच्यावरून सध्या.
त्याच्यावर संबंधित मंत्री, संबंधित अधिकारी ज्यांनी त्या पुतळ्याचं जास्त त्यांना व्यवस्थापनाची माहिती आहे, त्यांनी जो बाईट दिलेला आहे त्याच्यानंतर मी काय वेगळं बोलायचं आवश्यकता नाही. त्याच्यावर जे काय आहे चौकशी करतील आणि परत नवीन पुतळा बसवतील असं मला वाटतं.
महिलांवरील ज्या अत्याचाराच्या घटना राज्यामध्ये वाढत आहेत, त्यामुळे कुठंतरी गृह खातं किंवा थोडंसं कमी पडतंय.
अत्यंत निर्घृण, अत्यंत निर्घृण, अत्यंत क्रूर अशा घटना महिलांबरोबर गेल्या अनेक, मला वाटतं हे दशक जर आपण पाहिलं, निर्भयापासून ते आत्ता बदलापूरपर्यंत या अत्याचारांमध्ये क्रूरता वाढत चाललेली आहे आणि ह्या क्रूरतेवर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्यांच्यावर देणाऱ्या शिक्षा याच्यावर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि जर ह्या दशकामधल्या घटना असतील तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या लोकांनी निभावलेल्या आहेत, तर कुठेतरी हे सामाजिक आपण ह्याच्यामध्ये लक्ष देऊन ह्या विषयाला हाताळलं पाहिजे, याला राजकारण केलं नाही पाहिजे असं पंढरीनाथाच्या दरबारात मी स्पष्टपणे सांगते. मी जरी विरोधी पक्षात असते तर याचं राजकारण केलं नसतं. हा माझ्यासाठी पंकजा गोपीनाथ मुंडे म्हणून अत्यंत संवेदनशील आणि हृदयाला अत्यंत पिळवटून टाकणारा विषय आहे. अशा नराधमांना चौकात आणून शिक्षा दिली पाहिजे एवढं मात्र मला वाटतं. ठीक आहे.